रतन चॅरिटेबल ट्रस्टच्या चैत्र नवरात्र उत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे ये सतरावे वर्ष व यापूर्वी चरई येथे बारा वर्ष अशी अशी एकूण एकोणतीस वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करीत आहे भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशा देवीची आख्यायिका आहे चैत्र नवमीचा आज नववा दिवस बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मराठी सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविणारा नृत्य आविष्कार सोहळा किरण वेहेले प्रस्तुत रंगात रंग रंगला महाराष्ट्र आमचा कार्यक्रम सादर करण्यात आला लाखो भाविकांची गर्दी या चैत्र नवरात्र उत्सवाला पाहण्यात आली हा चैत्र नवरात्र उत्सव ठाण्याचा आणि खासदार राजन विचारे नंदिनी वैनी आणि संपूर्ण विचारे कुटुंब ज्या पद्धतीने मनोभावे ही देवीची आराधना करतात दरवर्षी आम्ही सर्वजण या उत्सवात सहभागी होतो वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जात असतो तर मला असं वाटतं की देवीनी सगळ्यांचं सक्ञें सगळं चांगलं तर करतेच पण विचारे कुटुंबाकडून एवढी मोठी तिची भक्ती होती आहे तर त्या कुटुंबाला कायम त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा आणि जे करतात ते उत्तम करतात राजेंची विचारे तर तिने सर्व चांगल्या गोष्टींसाठी त्यांच्या मनातल्या इच्छेसाठी तथास्तू म्हणावं आणि सेवा करून घ्यावी आणि आम्ही सर्वजण राजनजींच्या सोबत सेवे त्या सेवेचे किंवा त्या पालखीचे बोळी आहोत तर आम्हाला खूप आनंद होतो देवीने तथास्तू म्हणाव आता मी म्हणून म्हटलं ना की एक दिवस नाही तीनशे पासष्ट दिवस एक दिवस केवळ निवडणूक म्हणून नाही तर अहोरात्र मेहनत करणारे अहोरात्र लोकांसाठी धावून जाणारा असं हा म्हणजे समाजसेवेचा से व्रत घेतलेला राजेंजी विचारे आहे त्याला भरभरून आशीर्वाद मिळावा हेच आमचं मागणं आहे साहेबांच्या आम्ही आवर्जून येतो आणि मला प्रत्येक वेळेचा अनुभव आहे की देवी तुम्हाला आशीर्वाद देत असते असते आणि त्या देवीकडे इतकी अशी एक शक्ती आहे ऊर्जा आहे तिचा प्रसन्नपणा बघून ना आपल्याला इतकं वर्षभर पुरेल एवढं बळ मी देते असं मला प्रत्येक वर्षी वाटतं आणि त्यामुळे मी आवर्जून आम्ही दोघ जण કાર્યક્ર સંધિ સાહેબ માનતો અને મા